Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
ढवळी येथे वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. मिरज तालुक्यातील ढवळी गावात गुरुवारी दुपारी वीज पडून एका तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सागर जिन्नाप्पा गुंडवाडे, वय 32 असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत आहे. गुरुवारी दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास परिसरात अचानक जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. विजेंचा कडकडाट सुरू असतानाच सागर गुंडवाडे हे आपल्या दुचाकीवरून ढवळी कुटवाड रस्त्याने घराकडे निघाले होते. पावसाच्या सरी व आकाशातून कोसळलेल्या विजेचा फटका त्यांना बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेच्या वेळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावर कोणीच नव्हतं. त्यामुळे सागर हे बराच वेळ रस्त्यावर मृतावस्थेत पडून होते. काही वेळाने ग्रामस्थांनी ही दुर्घटना पाहून धाव घेतली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात याची नोंद करण्यात आली आहे. सागर गुंडवाडे यांच्या अचानक मृत्यूने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. कष्टाळू, शांत आणि मनमिळाऊ स्वभावाचे सागर गावातील सर्वच लोकांमध्ये प्रिय होते. त्यांच्या पश्चात कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावकऱ्यांनी त्यांच्या परिवाराला सांत्वन दिलं.